नमस्कार. भारताच्या दक्षिण टोक असलेल्या कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद स्मारकाच्या इथून आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पुण्याहून केरळला जाण्यासाठी मी निघालो आणि केरळला जाण्यासाठी यावेळेस मी सर्वप्रथम कन्याकुमारीला जायचं ठरवलं. कन्याकुमारीवरनं मग मी माझा प्रवास त्रिवेंद्रम, कोची, मुन्नार, आलप्पी, गुरुवायूर असं करत मी पुण्याला जाणार आहे. थेट कन्याकुमारीला येण्याचं कारण असं होतं, कारण मागच्या वेळेस सबरीमालाच्या यात्रेला जात असताना आपण उडपी, मँगलोर इथल्या रस्त्यांची परिस्थिती बघितलेली आहे. या रस्त्यांची अवस्था पाहता मला तिथून केरळमध्ये येणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून दोन दिवसापूर्वी सर्वप्रथम मी पुण्याहून निघालो आणि आठशे किलोमीटर साधारणचा प्रवास करून मी तुमकूरला आलो. तुमकूरला मी मुक्काम केला आणि तुमकूरवरनं दुसऱ्या दिवशी सकाळी मी कन्याकुमारीसाठी निघालो. तुमकूर ते कन्याकुमारी हे साधारण साडेसातशे आठशे किलोमीटरचं अंतर आहे, ज्यासाठी मला बारा साडेबारा तास लागले. आणि हा प्रवास आणि त्या आधीचा म्हणजे पहिल्या दिवशीचा पुणे ते तुमकूर आणि तुमकूर ते कन्याकुमारी या सर्व प्रवासाची माहिती मी आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कन्याकुमारीला मी कुठं मुक्काम केला, कोणत्या ठिकाणी राहिलो, ही सर्व माहिती आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये मी देणार आहे. चला तर मग माझ्यासोबत पुणे ते केरळ या ट्रिपमधल्या पहिल्या भागात पुणे ते कन्याकुमारी या प्रवासात. आपण आता संकेश्वर ओलांडतोय. संकेश्वर बायपास आहे हा, म्हणजे इथून संकेश्वरला जायचं आणि सरळ धारवाड हुबळी. बेळगाव दहा किलोमीटरवर राहिले, दहा.
आता बेळगाव धारवाड टोल जो होता तो पास केला आणि आपल्याला तो पंधरा रुपये टोल पडला. त्याचं कारण म्हणजे आपण जे एन एच आयचं राजमार्ग यात्रा ॲप जे ते डाउनलोड केलं आणि वार्षिक वर्षाचे तीन हजार रुपये आपण त्यामध्ये तीन हजार रुपये भरलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये आपल्याला एका वर्षाच्या आत एका वर्षासाठी दोनशे टोल बूथ्स आपण भारतातले जे सिलेक्टेड आहेत एन एच आयचे त्याच्यावरनं आपण प्रवास करू शकतो फक्त पंधरा रुपये प्रति टोल या दराप्रमाणे. मध्यंतरी जी आपण याची यात्रा केली साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंगाची, त्यात साधारण तीनशे रुपये मला फक्त टोल लागला तीन अडीच तीन हजार किलोमीटरसाठी. आता हे किती किलोमीटर होत आहेत बघू आणि टोल किती होतोय ते मी तुम्हाला अपडेट देईनच, पण तो एकदा पुण्यात गेल्यावर तेव्हा सगळ्यात शेवटी मी तुम्हाला त्याची माहिती देईन की टोलला आपल्याला एकूण किती पैसे लागले ते. धारवाड ते हुबळी यामधला जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि इतका गचाळ काम करून ठेवलं आहे. आता रस्ते खराब आहेत, रस्त्याचं काम सुरू आहे, तरी नॉर्मली अशा ठिकाणी पाण्याच्या टँकरनं पाणी मारतात, म्हणजे जेणेकरून धूळ उडू नये. एकदा का आपण धारवाड हुबळी दरम्यानचा हा रस्ता ओलांडला की मग मात्र भव्य प्रशस्त रस्ते आपल्याला मिळतात आणि हे रस्ते अत्यंत सुंदर आणि व्यवस्थित आहेत. थंडीचे दिवस, सुंदर असा सूर्यप्रकाश, भरपूर उजेड आणि त्यात हे भव्य मोठे आणि मोकळे रस्ते, यावरनं गाडी चालवण्याचा एक वेगळाच आनंद मिळतो. आणि अशा पद्धतीनं माझा प्रवास आता बेंगलोरच्या दिशेनं सुरू झाला होता. या कामातला दोन वर्षापूर्वी आम्ही राहिलो होतो बालाजीला जाताना. दुपारचे चार वाजलेत आणि आता दोन एक तासात अंधार पडेल, कारण थंडीचे दिवस आहेत. त्यामुळे कुठपर्यंत प्रवास करू शकतोय याची मला काहीच कल्पना नाही आहे. जिथपर्यंत जाऊ शकीन तिथपर्यंत जाईन आणि मग पुढे चांगलं एखादं हॉटेल बघून मुक्काम करीन.
अचानक झाकाळून आलंय सगळीकडनं आणि चित्रदुर्गच्या आसपास आहे मी कुठंतरी आणि इथं पाऊस पडेल अशी दाट शक्यता आहे. पवनचक्क्या दिसायला लागला की ओळखायचं आपण चित्रदुर्गच्या जवळपास आलोय. चित्रदुर्ग शहराला लागून बऱ्याच मोठे डोंगर, टेकड्या आहेत आणि इथं अशा डोंगरांवरती, टेकड्यांवरती पवनचक्क्या उभारण्यात आलेल्या आहेत. चित्रदुर्गची ही आता एक नवीन ओळख झालेली आहे. तुमकूर चित्रदुर्ग टोलवे पर आपका स्वागत है. बर, म्हणजे पैसे भरा. स्वागत आहे म्हणजे पैसे भरा. हा टोल बूथ ओलांडताच थोडं पुढे गेल्यावरती पावसाला सुरुवात झाली आणि मग त्यानंतर मात्र मला शूटिंग करता आलं नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी आता तुमकूरच्या अलीकडेच राहण्याचा निर्णय घेतला. हॉटेल सदानंदामधला एस ए एडी गेलाय, एस आनंदा राहिलाय फक्त, पण हे हॉटेल सदानंद आहे. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत आणि मी आता तुमकूरच्या जवळ आहे. हे हॉटेल सदानंद इथं मी आज मुक्काम केलाय. गाडी आपली तिकडे लावली आहे, पार्किंग वगैरे आहे व्यवस्थित, असं सगळं आहे. विषय आता असा आहे, रूम आहे अठ्ठावीसशे रुपयाची. मी इथनं निघणार आहे साडेपाच वाजता, पाचला तर निघावंच लागेल. मी तुम्हाला रूम दाखवतो आधी.
Door is closing. Welcome to Metro.
Hotel आहे, एक्सपेन्सिव्ह आहे थोडं, पण ठीक आहे. रात्रीचा प्रवास करण्यात काही पॉइंट नाही आहे, थंडीचे दिवस आहेत. ताई थांबा ना.
Door is opening.
ही आपली रूम. त्यांनी बॅग्स वगैरे पाठवल्यात वरती. मी आत्ता हे घेऊन आलो आपलं. तर याच्यात बायकोनं खायचं इतकं दिलेलं आहे, हे बघा, खायचं भरपूर दिलंय. हा रूम असा आहे, अठ्ठावीसशे रुपयाला पडलाय. वॉशरूम वगैरे आहे, नीट क्लीन. हॅलो, आणि ठीक आहे, कम्फर्टेबल आहे. उद्या इथून चौदा तास प्रवास म्हणतोय. एकदा विचार केला की उद्या चौदा तास प्रवास करत करण्यापेक्षा अजून दोन तीन तास पुढं जावं, पण खरं सांगू का, रात्रीचं रिस्क घेण्यात काही पॉईंट नाही. म्हणून मग आता इथंच मुक्काम केला आहे आणि सकाळी मग लवकर उठून हे अंतर कव्हर करता येईल. तर पुणे ते तुमकूरपर्यंतचा आजचा हा प्रवास आपला असा झालेला आहे, पुणे ते कन्याकुमारी या प्रवासादरम्यान. आता फ्रेश होतो आणि मग जेवायला जातो. त्यांचं इथं खाली व्हेज रेस्टॉरंट पण आहे आणि मग जेवण करून आलो की मग उद्या सकाळी पुढच्या प्रवासात भेटू आपण. एक इथं चार्जिंग स्टेशन पण आहे बरं का या हॉटेलच्या प्रेमायसेसमध्ये. पहाटेचे पावणे सहा झालेत. मी साडेपाचलाच निघालोय, पण इतका अंधार होता की काही शूट करता येत नव्हतं. म्हटलं आता सांगावं की बाबा I have left Tumkur, Tumkur सोडलंय आणि आता मी कन्याकुमारीच्या दिशेनं निघालोय. दाबसपेठपासून पुढे रस्ता पूर्ण यांनी नवीन करतायत, त्यामुळे जुना जो आपला हायवे होता तो आता बंद झाला आणि आपण आता सर्व्हिस रोडवरनं बेंगलोरकडे जातोय. का या चांगल्या रस्त्याची वाट लावली समजत नाही. अख्खा हायवे चांगला होता हा. बेंगलोर सिटीमध्ये एंटर न करता इलेक्ट्रॉनिक सिटीचा जो रिंग रोड आहे तिथनं आता आपण जायचंय.
त्याचे रेट्स वेगळे असतात.
मित्रांनो, साडेपाच पावणे सहाला तुमकूरमधनं निघालो. ते खरंच बरं झालं, कारण तिकडनं मी वेळेत निघालो. आता मी इलेक्ट्रॉनिक सिटीचा जो बायपास आहे त्याच्यावरनं प्रवास चाललाय माझा. इथेही प्रचंड ट्रॅफिक आहे. सकाळी सात वाजलेत सकाळचे आणि अवजड वाहनं जे म्हणतो ना आपण, हेवी व्हेकल्स भयानक आहेत. आता मी विचार करतोय ब्रेकफास्ट करायला होसूरला थांबावं. होसूर साधारण इथनं अजून ऐंशी किलोमीटर आहे. होसूरला पोहोचेपर्यंत आठ वाजतील आणि मग तिथं ब्रेकफास्ट करीन आणि मग पुढं कन्याकुमारीच्या दिशेला मार्गस्थ होईल असा विचार आहे. सगळी माहिती पुढं प्रवासात देईनच आपल्याला. चला तर मग.
इथून आता आपण तमिळनाड राज्यात प्रवेश केलेला आहे.
मंडळी, होसूर शहर ओलांडून थोडं पुढं आल्यावरती मुख्य महामार्गावरती डाव्या बाजूला आपल्याला हे पाकशाळा नावाचं एक रेस्टॉरंट दिसतं आणि आज मी इथं ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो.
मागच्या वेळेस आम्ही सिरामध्ये जिथं राहिलो होतो ना, तिथे Pakshala restaurant, chain of restaurants आहे. खूप सुंदर आहे, ब्रेकफास्टला एकदम आयडियल आहे. आता ब्रेकफास्ट केला इथं. हे आता मी कुठं होसूरच्या आसपास आहे कुठं तरी, आणि इथनं मला आता अजून दहा तास लागणार आहेत. पुढच्या प्रवासाची माहिती देईनच मी त्याच्यातच. पाऊस पडतोय, पाऊस. कन्याकुमारीला जाताना पावसाला सुरुवात झाली.
भरपेट केलेला नाश्ता आणि असं जर ढगाळ वातावरण असेल तर थोडा आळस येतो बरं का गाडी चालवताना. होसूरनंतर आता मी निघालोय ते सर्वप्रथम वाटेत मला धर्मपुरी हे शहर लागणार आहे आणि मग त्यानंतर मी पुढे जाणार आहे ते सालेम या ठिकाणी.
Biryani biryani I will be paying only fifteen rupees. Fifteen rupees. Fifteen rupees. Yes. लई पैसे वाचतात बरं का पण.
एके ठिकाणी मला टोल नाका ओलांडल्यानंतर हा नारळ विकणारा व्यक्ती दिसला आणि म्हणून नारळ पाणी पिण्यासाठी मी इथं थांबलो.
पकडो इसको.
Video video.
Thank you. Salem मध्ये आलोय, सेलम. इथनं मदुराई दोनशे अडतीस, इरोड अडुसष्ट. सेलम, सालेम काय म्हणतात ते शहर आपण ओलांडून पुढे आलो की एका फ्लायओव्हरवरनं आपल्याला उजव्या हाताला वळायचं असतं मदुराई कन्याकुमारीकडे जाण्यासाठी. इथं व्यवस्थित मार्किंग केलेलं आहे, म्हणजे लिहिलेलं आहे सगळीकडे सगळ्या गोष्टी. सांगण्याचा हेतू हाच आहे की इथं प्रचंड सुंदर असा निसर्ग आहे. खूप छान वाटतं इथनं गाडी चालवताना. मस्त आहेत रस्ते वगैरे, हायवे एकदम टकाटक आहे. हे बघा, सुंदर हायवे आहेत. कसेही येतात मोठे गाडीवाले हायवेवरती. रसमपल्ली, रसमपल्लयम टोल प्लाझा.
इथं किती आहे टोलचे? एकशे वीस रुपये. आपण देने वाले सिर्फ पंधरा रुपये. पंधरा रुपये में जा रेला है, क्रॉस कर रेला है बॉस. मदुराई एकशे सहासष्ट. ढगाळ वातावरण आणि कंटाळवाणा प्रवास वाटतो अशा ढगाळ. असं ऊन असेल मस्त, लख्ख सूर्यप्रकाश, छान वाटतं प्रवास करायला.
काल जेव्हा पुण्याहून निघालो होतो, तुमकूरच्या अलीकडे असेपर्यंत खूप सुंदर सूर्यप्रकाश होता आणि प्रवास करायला खूप छान वाटत होतं. आज मात्र ढगाळ वातावरणामुळं थोडं आळसल्यासारखं वाटत होतं.
Continue on National Highway forty-four for seventy-one kilometers.
माझा प्रवास आता दंडीगुल नावाचं एक मोठं शहर आहे त्या दिशेनं सुरू झाला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता देखील अत्यंत अप्रतिम असा होता. या महामार्गावरनं प्रवास करत असताना हा भव्य पर्वत रस्त्याच्या अगदी मधोमध उभा केल्याचा आपल्याला भास होतो आणि हा डोंगर पाहत असताना मला लेह लद्दाखच्या प्रवासाची आठवण होत होती. लेह लद्दाखच्या प्रवासात देखील असे उंच भव्य डोंगर आपल्याला पाहायला मिळतात.
सुंदर डोंगर आहे, सुंदर. कार कारगिलची आठवण होते. कारगिल असं वाटतं पुढच्या वर्षी कारगिलला जावं आता. लेह लद्दाख.
एव्हाना दुपारचं दीड पावणे दोन वाजले होते आणि मग मी आता जेवणासाठी एके ठिकाणी थांबलो.
पाणी का बॉटल प्लेन प्लेन. इथे कंपनी ऑपरेटेड पेट्रोल पंप आहे पाठीमागं. हे व्हेज आरती म्हणून एक रेस्टॉरंट आहे, छान आहे. साऊथ इंडियन मील एकशे वीस रुपये. भात, रस्सम, सांबार, म्हणजे सहा वाट्या आणि मध्ये भात आणि एक पापड. आणि इथनं आता अजून किती लिहिले त्यांनी? कन्याकुमारी तीनशे वीस किलोमीटर आहे बघा लिहिले. तीनशे वीस किलोमीटर जायचं आपल्याला. किती वाजतील माहीत नाही, बघू.
या सुंदर व्हेज रेस्टॉरंटमध्ये भरपेट जेवल्यानंतर माझा प्रवास सुरू झाला त्या या सुंदर रस्त्यांवरून. मी आता सर्वप्रथम मदुराई इथं जाणार आहे. म्हणजे मदुराई शहरात मी जाणार नाही आहे, पण मदुराई शहराच्या अलीकडून एक बायपास आहे, तो बायपास घेऊन मी कन्याकुमारीच्या दिशेने पुढे जाणार आहे.
हा म्हणजे मदुराई डाव्या हाताला राहिला, आपण उजव्या हाताला वळतोय कन्याकुमारीकडे जाण्यासाठी. Left is Madurai, right Kanyakumari. मदुराईच्या इथल्या कप्पलूर कप्पलूर टोल प्लाझा आहे, कप्पलूर.
एकशे पस्तीस किलोमीटर राहिलंय, दोन तासाचा प्रवास आहे. पावणे पाच वाजलेत, पावणे सात पर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. बघूया. हा टोल नाका आहे, इथं टोल भरलाय आता, म्हणजे इथून पास झालो आणि आता इथं आलोय. हा कॉफी पितो. काय झालंय, कंटाळलोय खूप. अंतर फक्त एकशे तीस एकशे वीस किलोमीटर आहे, पण त्याला दोन तास का म्हणता माहित नाही. तेव्हा आता जरा फ्रेश फ्रेश म्हणजे काय, तोंडावर पाणी मारलंय, स्ट्रेच आउट होतो थोडं, कॉफी घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. चला. पावणे सहा वाजलेत, सूर्यास्त होत आलाय. आपण बघितलं आता कन्याकुमारी अजून पंच्याहत्तर ऐंशी किलोमीटर लांब आहे. कन्याकुमारीत पोहोचेपर्यंत कदाचित अंधार अंधार पडलेलाच असेल. तर थेट आपल्याला मी जिथे राहतोय त्या ठिकाणी गेल्यावरतीच मग तुम्हाला तिथली पुढची माहिती देतो. तेव्हा आता ब्लॉगिंग नाही करत, आता आता ब्लॉगिंग थांबवतोय. भेटूया आपण कन्याकुमारीला. Bye bye. आज कन्याकुमारीत जिथं मुक्काम केलाय ते हे थिरिवियम टुरिस्ट होम असं काहीतरी बघा, सुंदर आहे. आणि इथून हा जो रस्ता आहे, इथून असं डाव्या हाताला ही बस दिसेल बघा. ही बस चालली आहे ना टेम्पो ट्रॅव्हलर, इथून असं सरळ गेलं, डाव्या हाताला वळालं की मग सगळे महत्त्वाचे जे आहेत बोटिंग नाही का, विवेकानंद रॉककडे जाण्यासाठी बोटीचं जे जेटी म्हणा, देवीचं मंदिर, असं सगळं आहे. आता उद्या सकाळी तिथं जाईन आणि मग तुम्हाला त्याची माहिती देईन मी.
गाडी लावायला जागा वगैरे आहेत म्हणजे व्यवस्थित, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही तसा. You have your card or something? Yes. या तुम्हाला त्यांचं कार्डही देऊ देऊन ठेवतो, तुम्ही इथं फोन करू शकता कधी, आणि टॅरिफ वगैरे तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना फोनवरती विचारू शकता याचं टॅरिफ वगैरे काय असेल ते ते तुम्हाला फोनवरती सांगतील. ठीक आहे. हे असं डबल बेड आहे, टी व्ही, ए सी आहे, फॅन फॅन दिला आहे. इथं वॉशरूम असं आहे, आहे नीट क्लीन आहे, स्वच्छ आहे. बाहेर बसायला वगैरे काय काय दिलंय त्यांनी. तर विषय असा आहे, थांबा किती वाजलेत दाखवतो तुम्हाला. वाजलेत आत्ता सात. या लगेच ठेवायला आले. आता विषय असा आहे की सकाळी पाच साडेपाचला ते म्हणतात सूर्योदय बघायला तो जो एक पॉईंट आहे तिथला, तिथं तुम्ही जाऊ शकता. आणि मग त्याच्यानंतर मग दिवसभरात साईट सीइंगसाठी इथं एक बस आहे, म्हणजे दोनशे रुपये पर हेड ते घेतात आणि एक सात आठ पॉईंट आहेत ते दाखवतात असं ते काउंटरवरती त्यांनी सांगितलं. आता बघूया काय कसं करायचं आहे ते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी विवेकानंद रॉक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तिथं जाणार आहे. तिथले बोटिंग आठ वाजता सुरू होतं. ते उद्याचा दिवस कसा प्लॅन होतोय काय होतोय सगळं मी तुम्हाला उद्या सांगतो. आजचा प्रवास सगळा तुम्हाला एपिसोडमध्ये मी दाखवलेलाच आहे. आपल्याला जर हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपचं एक बटन आहे, हाईप हाईप पण करा व्हिडिओला. टिल then सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद आणि भेटूया उद्या सकाळी विवेकानंद रॉकवरती. धन्यवाद.